हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीला सकाळपासून तर काय मी व्हिडिओ नाही काढला बरं का, तर काढते मी आता व्हिडिओ. काय भावा बहिणींना एक झालं की एक डोक्याला टेन्शन आहे, म्हणजे असं या काय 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 दुखातून बाहेर निघायचं बघतोय आणि तुम्हाला सांगते शांततेनं राहण्याचं बघतोय, पण नाही हो तुम्हाला सांगते खरंच ते म्हणतात ना, एकदा जर मागं जर ग्रहमान लागलं ना असं लागतं ना, ते सरतं पुरतंच लागतं असा विषय. तर आता तुम्हाला सांगते सकाळी तर आवेने व्हिडिओ काढला होता, त्याला मी सकाळी म्हणजे तो कामाला गेला सकाळी, त्याला मी म्हणलं होतं की नको जाऊ, कशामुळे नको जाऊ म्हणलं होती पण, कारण की त्याचं तर नवीन काम ला नवीनच काम त्याला लागलं होतं बरं का भावा बहिणी. नवीन काम म्हणजे असं काय दुसऱ्याला कुठं काम नव्हतं लावलं, हे गावड्याच्या हाताखालीच लय कुत्र्यावाणी कष्ट असतं, सोपं कष्ट नसतं ते. आणि त्यात ऊन इतकं आहे, प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे तुम्हाला सांगते. तर त्याला सकाळी मी त्याच्या उलट्या झाल्या, उलट्या झाल्या म्हणलं नंतर ना मी त्याला म्हणलं होतं की नको जाऊ कामाला जाऊ राहू दे म्हणलं. तर मला काय का का म्हणला गाडीचा हप्ता आलाय जातो म्हणलं, मी जातो म्हणलं कामाला, नको म्हणून तोपर्यंत गेला आणि भावा बहिणीनं काम करून आला. ती काम करून आला एवढा बिनताप पडला ना त्याने एक घास म्हणचाल ना, सकाळी मी त्याला शिरा करून दिला होता खायला तुमच्या दाजीला आणि त्याला, कारण की तुमचं दाजी बी कामाला गेलताच, मग त्यांनी खाल्लं शिरा, ते डबा भरून गेलं कामाला, ते दुसरीकडे गेलं ना आवी दुसरीकडे कामाला होता, म्हणजे आवा आवी इथं आपल्या जवळच कामाला होता, जवळ काम चाललं इथंच कामाला होता तुम्हाला सांगते. त्यानं तसं तसं काढलं, त्यानं आका दिवस तसा काढला. त्याला मी दुपारा पण आल्या म्हणलं की बाबा राहू दे, तुम्हाला सांगते इतकं पोरगं तापलंय, इतकं पोरगं तापलंय काय तुम्हाला सांगू भावा बहिणींनो, इतकी त्याला अचानकच त्याला दुखणं आलं, उलट्या जुलाब पण व्हायला लागला, जुलाब उलट्या, परत तुम्हाला सांगते ताप. मग पहिलं त्याला दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यात नव्हतं आलोय आम्ही, पण अजून बी काही त्याचं डोकं राहिलं, डोकं ही लय दुखतंय त्याचं. तर ही गोळ्या आहेत त्या, ही आलेल्या डॉक्टरांनी गोळी दिली होती खायला, त्याला म्हणलं की घरी गेल्या गेल्या ही गोळी द्या खायला, फरक पडेल. तर आता ही गोळी दिली या, पण त्याला म्हणते मी डोकं राहिलं, पण काय डोकं राहिलं नाही म्हणतोय ती. तर ही गोळी दिलेली आहे त्याला खायला मी आल्या आल्या. दुसऱ्या ह्या गोळ्या दिलेल्या आहेत त्या, संध्याकाळी एकच टाईम आहे गोळी, कशाच्या काय माहित नाही आपल्याला. आणि ही एक गोळी दिलेली आहे. तर डॉक्टर विचारत होता कवापासून असं होत आहे म्हणून, तर म्हणलं की अहो सकाळपासूनच व्हायला लागलंय असं, तर काय काम करतो म्हणलं की गावड्याच्या हाताखाली कामाला जातो. तर त्यांनी सांगितलं की चांगलं बरं वाटत तोपर्यंत काय कामाला जाऊ नका, कारण की पहिली गोष्ट तर भाऊ बहिणीनं ऊन भरपूर आहे आणि ऊन असल्यामुळं त्यात कसं आहे आवीची तब्येत पण आहे आणि तब्येत असल्यामुळं पण ते डॉक्टर काय म्हणलं की चार दिवस घरी राहिलेलं परवडेल, पण उन्हामध्ये काय तुम्ही जाऊ नका पोरगं. बरं म्हणलं चालतंय, काय अडचण नाही डॉक्टर.
तर तुम्हाला सांगते आणलाय त्याला दवाखान्यातनं, झोपलंय झोपलाय आहे. तर बघा की तुम्हाला सांगते एक झालं की एक महागं लागतंय, पण ते महागं का असं तुम्हाला सांगते माणसाचा जीव जर सुखी असेल ना तर बरं वाटतंय हो, नाहीतर हे असं दुखणं बाहेरनं त्यानं आणि पार त्याचा चेहरा भावा बहिणीनं सुटलाय, पार वाईट वाटते. पण आता काय करणार आपण, शरीरात दुखणं आल्यावर काय करणार आहे आपण. तर त्याला म्हणलं आता मिठाच्या पट्ट्याही लावायच्या आणि त्यानं कोणीकडे झोपला होता, झोपलाय ते आता इथं माझ्यापाशी. त्याला म्हणलं झोप. त्यात विषय काय झालाय भाऊ बहिणींना, आता आपल्यापाशी तर मन मोकळं करायला कोणच नाही तुमच्याशिवाय, मी खरं सांगते भाऊ बहिणींना. जी काय असेल ते तुमच्या बरंच मी काही गोष्टी शेअर करत असते, त्यातून तुम्ही मला चांगला मार्ग पण दाखवत असता, तर तसंच मला तुम्ही आता बी मार्ग दाखवा भाऊ बहिणींना. आता कसं आहे माहिती आहे का, आईची जी गोष्ट झाली ही नवीन गोष्ट झाली, तुम्हा तुम्हा आमच्यासाठी तुम्हाला सांगते ह्या सगळ्या गोष्टीची हळहळ होती. मी माझ्या जी बहिणी आहे त्या व्हिडिओ बघणार, आता मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता आईचा, तर माझ्या भरपूर बहिणींना बघताना जे त्रास झाला, मला म्हणले की योगिता नको व्हिडिओ टाकू, नाही गं सण होत, लय जीव तुटतोया. तर भाऊ बहिणीनं तुमचा जीव तुटतोया, माझा बी लय जीव तुटतोय, पण तुम्हाला सांगते आवी कुठल्या आवीचा जे तुम्हाला सांगते ते कुठल्या ह्याच्यामधून जातोय हे पण आपण समजू शकतो. तर त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं, आता मला ह्या गोष्टी बोलायच्या नाही पण मला बोलावे लागते त्या चार गोष्टी तुम्हीच आता आवीला ह्या समजून सांगा तुमच्या कमेंटमधून. जी आईचा जी शेवटचा जी क्षण होता आणि त्याच्याबरोबर जी काय गोष्टी आपण काही दिवस घालवलं, तर ती मला म्हणतोय की अगं आका मी भरपूर असा प्रयत्न करतोय ती लक्षात नाही आणायचं, पण मला झोपलं उठलं बसलं माझ्या त्याच गोष्टी मला लक्षात येतात आणि त्यासाठी मला भरपूर असा त्रास होतोय. तर त्रास तर होणारच आहे, त्रास नाही होईल तर असं मी सम म्हणणारच नाही, कारण की मी माझ्यावरून अनुभव घेते आणि उलट मी तर स्वतः लई कंट्रोल करते त्याच्यासमोर. पण आता त्याला बघून भाऊ बहिणींना मला सुद्धा लई वाईट वाटतं या खरं सांगते मी तुम्हाला. आता ह्याच्यातून तुम्हाला सांगते आपल्याला बाहेर पडायचं आहे कसं तरी, तर ह्याच्यातून बाहेर पडायचं म्हणलं मी एकटी तर नाही बाहेर पडू शकत, ह्याच्यातून आपल्याला आवीला घेऊन बाहेर पडायचंय. त्यात भरपूर काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे बरं का की आवी ज्यावेळेस आई होती त्यावेळेस तू भांडत होता, आईला तू म्हणत होता की तू माझ्या जीवावर बसून खाली, तर हे खरं सत्य आहे भाऊ बहीण, त्यावरती मी सुद्धा बोलली होती. पण कसं असतं माहिती आहे का, हाय तवर माणूस भांडणं तडणं केली हे झालं, पण त्याच्यात पश्चाताप करणं हे लय महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला सांगते आव्याची नाहीची भांडणं पण व्हायची तितकंच तुम्हाला सांगते एकमेकावरती जीव पण होता. आणि इकडून तिकडून आल्यानंतर ना तुम्हाला सांगते आवी तिची चेष्टा मस्करी करत होता, तर त्या गोष्टी आपण अनुभवू शकतो आणि समजू शकतो की त्याच्यावरती त्या गोष्टीचा काय फरक पडत असेल. तर ह्या गोष्टी मी बी समजू शकतो, तुम्ही बी समजू शकता भाऊ बहिणींनो.
ती मला कामावरून आला ना, कामावरून आल्यानंतर ना भाऊ बहिणीनं मला ते अशा गोष्टी बोलल्या की ती मला सहन नाही झाल्या, माझी सहन नाही झाल्या आणि ती माझ्यासाठीच भरपूर अशा ती त्रासदायक होत्या. बोलू नाही असं, पण तुम्हाला सांगते ते मला म्हणे की आता आईच्या मागं म्हणला मी जाणार आहे. तर भावा बहिणी त्यात मी त्याला इतकं समजून सांगितलं, इतकं समजून सांगितलं ना, कारण की त्याला म्हणलं हो का आता आपल्या एकमेकाशिवाय तर समजून घेणार, तू मला समजून घेणार, मी तुला समजून घेणार, तू चार गोष्टी मला समजून सांगणार, मी तुला समजून सांगणार, तुझ्यापेक्षा जरा मी मोठी आहे, चार गोष्टी मी तुला सांगणार. आणि किती केलं तर आम्ही तुम्हाला सांगते मूड आहे त्याला ह्या गोष्टीतून हे व्हायना हे व्हायना जरा. तर आपण समजून सांगितलं त्याला, त्याला खा खा म्हणलं पण त्यानं खाल्लं नाही. त्यानं पाणी जर पिलं ना तर ते असं उलटून पडतंय आणि त्याला ताप हे आलेला आहे. तर भावा बहिणी आता ह्या गोष्टीसाठी तुमची खरंच मला मदत पाहिजे, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीची मला मदत पाहिजे भावा बहिणीनं. मला नाही की मला पैशा पाण्याची ह्याची कशाची मला मदत नाही पाहिजे, फक्त मला मानसिक आधाराची. आणि खरंच तुम्ही आईला चार गोष्टी समजून सांगा, तुमच्या कमेंटमधून समजून सांगा, जेणेकरून तर तुम्ही तर मला सांगतच असता, त्याचा तर काही वादविवाद नाही भाऊ बहिणीनं. कुणी चांगलं बोलतं कुणी वाईट बोलतं, पण आताच्या परिस्थितीमध्ये आहे ना भाऊ बहिणीनं भरपूर असे माझे भाऊ बहीण समजून सांगतात. तर आता त्यात तुम्हाला सांगते काय लोकांचं जी आमची शेजा पाजारची जी काही लोक आहेत त्यांचं बी काय मला म्हणणं होतं की योगिता आता ही नवीन जागेवरती आला आहे, पहिली पहिली पण ये पहिलं पण आम्ही माझ्याकडे येत होता, नाही असं नाही, पहिला पण आम्ही माझ्याकडे यायचा राहायचा, पण त्यावेळची गोष्ट वेगळी आहे, आताची गोष्ट वेगळी आहे. तुम्हाला सांगते ते मला म्हणत होते की चार दिवस इथं राहा, चार दिवस आईच्या घरी राहा, म्हणजे जेणेकरून त्याचं बी मन रमून जाईल सगळ्या गोष्टीत. तर करू भावा बहिणीनं त्या बी आपण काय गोष्टी करू, असं बी नाही की त्या गोष्टी आपण करणार नाही. आपण जरी तुम्हाला सांगते पहिल्या दिवशी बाहेर निघलो तर आव आवीला दोन दिवस का व्हायना हे यातून बाहेर निघण्यासाठी लागणारच आहे. तर आता किती जरी तुम्हाला सांगते रडलं किंवा त्याचा पश्चाताप केला किंवा काही जरी झालं तर काहीच होऊ शकत नाही, कारण की आता ह्या हाताच्या बाहेर गोष्टी गेलेल्या आहेत, ह्या काहीच गोष्टी हातात नाही राहिलेल्या, बरोबर आहे का नाही. जेवढा माझ्या पद्धतीनं मला आधार द्यायला येईल ना एवढा तर मी देते भावा बहिणींनो, जेवढं मला होईल एवढं तर नक्कीच मी करायचा प्रयत्न करते, मी करते आणि अगदी मी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार, ही माझा शब्द आहे तुम्हाला. कारण की माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की योगिता आवीला अर्ध्यातनं सोडू नको, तर नाही सोडणार भावा बहिणींनो मी अर्ध्यातनं. बघा तुम्ही जी परिस्थिती येईल, जशी परिस्थिती येईल, जसं संकट येईल अशात तर मी प्रयत्न करणारच नका स नक्की सपोर्ट करायचा.
तर आता हो का त्याला दवाखान्यात घेऊन आली आहे. आता त्याला मिठाच्या पट्ट्या लावणार आहे. तर तापलंय म्हणजे त्याला ताप ताप आला, त्याला मिठाच्या पट्ट्या लावते. पण त्याआधी तुम्हाला सांगते थोडंसं त्याला खायला येणार म्हणतो तोंडातनं माझ्या घास फिरतोय. आणि ती काय झालं इथनं काय झालं भाऊ बहिणीनं गोड बोलून एवढं एवढंच आहे हात दाखवून नेलं काम. आणि तुम्हाला सांगते अख्खी ते टेलर जे डबा आहे ना खाली गेला ते पोरानं तुम्हाला सांगते त्याला एकट्यालाच डोक्यावर व्हायला लावलं, दगड डोक्यावर व्हायला लावलं. परत इथं कामाला गेलता, इथं पण आता गवड्याचं काम काय असतं, बिगाऱ्याचं काम काय असतं, हाताखाली नेऊन द्यायचं. मग तिला लोड पडत असतो, सिमेंट कालवायचं, इटा द्यायच्या, हे करायचं, सगळं गोष्टी पुरवायच्या. त्यामुळे त्याला जरा त्या गोष्टीची पण धगधग झाली असेल. त्यात ऊन बी भरपूर आहे आणि त्यात ऊन ही असू द्या, पण तुम्हाला सांगते आवीची जरा तब्येत असल्यामुळे पण थोडंसं जरा हे वाटतं. तर डॉक्टरांना मी विचारलं तर डॉक्टरांनी पण मला सांगितलं आहे की म्हणजे मी विचारलं भरपूर लोकांनी मला सांगितलं की आवीला थायरॉईडचं पण टेस्ट करून घे, थायरॉईड असू शकतो. तर मी आता डॉक्टरांना विचारलं की म्हणलं की त्याची तब्येत आहे ना काम केल्याने किंवा कधी उतारते कधी वाढते, तर ह्याला थायरॉईडचा प्रॉब्लेम काय असू शकतो का? तर डॉक्टर म्हणलं की असू शकतो, तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये चेक करा आणि रिपोर्ट आल्याच्यानंतर मी सांगतो. तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं चालतंय, काय हरकत नाही म्हणलं. तर त्याला आता थोडंसं बरं वाटल्यानंतर ते थायरॉईडची पण मला टेस्ट करायची तर करून घेते. तर आहे तर त्याला मी खाय देते, मी केलाय आता त्याला खिचडी भात केलाय बघा, तुम्हाला दाखवते मी. इथं झोपलाय, त्याला दवाखान्यात आणलं, झोपलाय तर त्याला झोप म्हणलं थोडासा आराम कर, पण झोप बी आहे ना म्हणतो डोकं लय दुखतंय म्हणतो माझं डोकं. ही कट्टा जरा काल बारीक करून घेतला तर मी टाकली त्यासाठी खिचडी भात टाकलाय. तिखट नाही केला काय नाही, फक्त मूग डाळ मूग डाळ लसणाची फोडणी आणि टमाटर कोथिंबीर टाकून मी केलेला आहे भात. त्या तोंडाला बी तेवढी चव येईल. त्याला आधी थोडंसं का व्हायना खाया घालते आणि मग गोळ्या देते. असं केलं बघा मी भात. ते होतं ते झालं की थोडं काय करते आता जरा मिठाच्या पाण्याचं जरा त्याला पट्ट्याच करते, थोडासा ताप त्याचा निवल. अचानकच आहो तुम्हाला सांगते त्याला ताप पण हिन तीन आला आणि त्याच्या डोक्यात जरा वेगळं वेगळं जरा आईचा विचार येते. तर त्यातून तर बाहेर काढायचा मी प्रयत्न करते भाऊ बहिणीनं. तुमच्या पण मला खरंच आधाराची गरज आहे, सपोर्टची गरज आहे. म्हणजे मी व्हिडिओसाठी सपोर्ट नाही म्हणत, पण आईला ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी चार गोष्टी तुम्ही पण सांगा, मी त्याला सांगते.
आणि त्याचा पूर्ण असा चेहराही उतरलेला नाही. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये त्याचा पूर्ण जे चेहरा आहे ना, चेहरा उतरला की त्याच्याच विचारामध्ये असतो. हे एकटं तर नाही सोडू शकत भावा बहिणी त्याला आपण.